हे जव्हार तालुक्यातलं झालं, आता खेड्यावरलं राहिलं साहेब. ला- खेड्यावरली लाईट जी असते ती नेहमी बंद असते दोन दोन तास. आणि एक दिवशी असं झालं का मला भाऊसाहेबांनी फोन लावला आणि माझ्या चार्जिंगच नाही. मग दोन एक तासांनी मला त्यांचा मेसेज आला. तर हे लाईट जरा व्यवस्थित झाले आणि नेट जरा चालत नाही चांगलं. खेड्यावरील लाईट बंद असते साहेब, विचारा त्यांना, बसलेत साहेब, काय कारण असतं ते बंद करायचे?
पहिले गावाचं नाव आणि गावाचं नाव सांगा.
कडाचं मेट कडाचं मेट सापूर धानोसे हे लाईट बंदच असते आणि कॉन्टॅक्ट म्हणजे होतच नाही.
त्यांच्यामध्ये हा, असं असं हा,
ते बंद का करतात असं?
बंद नाही करत ते. तुम्हाला दोनशे किलोमीटर आपल्या लाईन आहे, चार्जिंग एखादं बंद होतं, दररोज तर नाही होत.
हा, चार्जिंग करायला मोटरसायकल मी जव्हारला आलो, जव्हारला पोलीस स्टेशनला चार्जिंग केलेलं आहे फोन. ते एवढं जरा आमचा जरा तो प्रश्न सोडवा, कारण आता गणपती आलेले आहेत आणि लाईट रात्रीचे गेली तर फार म्हणजे वाईट परिस्थिती आहे खेड्यावरील. आता यांनी सांगितलं, ते शेख साहेबांनी सांगितलं का इकडे वाघ पण आमच्याकडे पण वाघ येतात आणि ह्या रात्रीच्या अंधारात पोरं फिरतात, त्याच्यामुळं लाईट असणे हे जरुरी आहे.
साहेब, माझ्या पण गावचा एक प्रश्न आहे एम एस सी बी बाबत. गावात सभामंडप आहे आणि वायर अगदी लगतच आहे. हवा आली तर वायर त्या सभामंडपाला लागण्याची शक्यता आहे. तर तिथे आम्हाला एक पोलाची गरज आहे. पोल टाकला तर गावनपाडा न्याहाळे बुद्रुकमध्ये. मी तसं गायकवाड वायरमॅनचं वायरमॅनशी बोललो, ते बोलतो आम्ही करून देतो, पण अजूनपर्यंत सहा महिने झाले, अजूनपर्यंत तिकडे कोणी आलंही नाही. तर ते झालं तर बरोबर, कारण गणपतीच्या वेळेस
पोल पोल लाईन खाली टाकायचं ना, लाईन बाजूला नाही करायची ना.
नाही नाही तिथं ल पोल टाकून साईडला घेऊ शकतो आपण, जागा आहे तिथं.
त्या त्याच लाईन मध्ये पोल उभा करायचा, त्याच लाईन मध्ये पोल उभा करायचा.
हां, त्याच लाईनमध्ये पोल उभा करायचा फक्त. कारण त्यावेळेस गणपती बसवला त्यावेळेस सगळी लहान मुलं वगैरे त्या सभामंडपातच असतील, कदाचित वायर टच झाले तर सर्किट होऊ शकतो. एक्क्याण्णव बारा I C छप्पन चौऱ्याहत्तर, निलेश मोरगा.
सगळे गाडीकडे थांबले,
अ, गेल्या वर्षी मी इथे रुजू झालो होतो, परंतु पहिल्याच मीटिंगमध्ये इथे चर्चा झाली होती.
टँकर कुठे थांबले होते कुठे?
त्यानंतर आपण जे कामकाज केलं तुम्ही वर्षभरात बघितलं असेल, डहाणू बंजाडचा प्रॉब्लेम सुटलेला नाही, लाईन ब्रेकडाऊन होते, परंतु आम्ही एक कोऑर्डिनेशन ग्रुप केला आहे पूर्ण डहाणूपासून तर आपल्या मोखाड्यापर्यंत, आणि त्यामुळे आत्ता जे प्रमाण आहे, जो ड्युरेशन होतं चार पाच तास जी लाईट जायची ती एका दीड तासामध्ये आपण रिस्टोअर करण्याचा प्रयत्न करतो.
अरे जा ना तिकडे.
आणि जे प्रमाण मागच्या जुलै तुम्ही घ्याल तो एका महिन्यात तुम्हाला जवळजवळ सत्तावीस वेळेस लाईट ब्रेकडाऊन झाली होती मागच्या जुलैमध्ये. तर या वर्षाचं प्रमाण बघितलं तर थोडंसं ते कमी झालेलं आहे, बंद झालं असं मी म्हणणार नाही, पण त्याच्यात बरीचशी सुधारणा झाली. मग त्या अनुषंगाने आपण वर्षभरात बरेचसे कामं केले डहाणूपासून मोखाड्यापर्यंत आयसोलेटच बसवते, त्याचा काहीतरी परिपाक म्हणून थोड्याफार प्रमाणात कमी झाला आहे. मेन जो प्रॉब्लेम आहे तो एकशे बत्तीस के व्ही सबस्टेशन जे आपलं प्रस्तावित आहे ते झाल्यानंतर होईल तो. परंतु त्यात सुद्धा आता एक नवीन तुम्हाला गोष्ट सांगावीशी वाटते की आपलं जे सूर्या सब हे डॅम आहे तिथे विरार वसईवाल्यांनी एकशे बत्तीस के व्हीचं काम तिथे चालू केलेलं आहे. ते बऱ्यापैकी काम होत आलं आहे. म्हणजे जसं जामसरचं होईल त्याच्यानंतर आपल्याला रिलीफ मिळेल, तसंच रिलीफ आपल्याला त्या सबस्टेशनने पण मिळेल. आणि याला फॉरेस्टचा विषय अडचण होती, तिकडच्या लाईनला फॉरेस्टची अडचण नाही. ते मला वाटतं सात आठ महिन्यात त्याच्या लाईन झाल्यावर ते कार्यरत होईल आणि त्यामुळे आपला जो एम एम आर डीमुळे जे ट्रिपिंग येतात त्या नव्वद टक्के कमी होतील. नव्वद म्हणजे शंभर टक्केच कमी होतील, थोड्याफार प्रमाणात राहू शकतं. जेव्हा ते चार्ज झाल्यानंतर आपल्याला जर तिकडनं सप्लाय मिळाला तर आपलं जे डहाणूहून येतं ते सूर्यानगरहून येतं आणि सूर्यानगरपर्यंत मला सांगायला अभिमान वाटतो की एवढ्या पावसाळ्यामध्ये जी आपली सूर्यानगरपासून जव्हारची लाईन आहे तिला एक सिंगल ट्रिपिंगसुद्धा नाही, म्हणजे पूर्ण वर्षभरात पूर्ण पावसाळा गेला ट्रिपिंग नाही. डहाणू गंजाडचा आणि सूर्यानगर टू गंजाड जो विषय आहे तो आपण या शुक्रवारी जवळजवळ दिवसभर आउटेज होतो. तुम्हाला माहिती आहे सकाळी दहा ते संध्याकाळी पाचपर्यंत मी जहीरभाईशी बोललो होतो की म्हटलं आउटेज घ्यायचं आहे, आपल्याला कामं करून घ्यायचे. तर ते कामं आपण या मागच्या शुक्रवारी जवळजवळ पूर्णच झाले. तेवीस केवीचे आणि बावीस केवीचे कामं राहिलेले आहेत. राजाच्या पुतळ्याजवळ आपली जी लाईन खाली होती, जे आपले टॅक ट्रक जायचे, तर ते सुद्धा आपण वरती केले, त्याला दोन पोल टाकून घेतले, तिथे पण लाईन ज्या खाली होत्या त्या बऱ्यापैकी वरती गेल्यात, म्हणजे तिथे प्रॉब्लेम येणार नाही. राहिला मनोजने सांगितलं ते सर्व्हिस वायर्स वगैरे, तर मी उद्या परवा ड्राईव्ह घेऊन ते शक्यतो वरती करून घेतो. पण जर समजा काही राहिल्या तर आपण गणपतीच्या दोन दिवस विसर्जनच्या आधी दोन दिवस परत एक ड्राईव्ह घेतो. मागच्या वर्षी घेतला होता, ज्या लागतील त्या एक तर कट करून ठेवतो तेवढ्या तात्पुरत्या जरूरतप्रमाणे, किंवा मग आपण त्या वरती करून घेतो. आपण सर्वांनी खरंच म्हणजे महावितरणचं कौतुक होत नाही, कारण वीज पुरवठा काही चोवीस तास आम्ही देऊ शकत नाही, पण तरी तुम्ही आमच्या आम्ही जे काम केलं त्याची दखल घेऊन बोललात, आम्हालाही आनंद वाटला आणि त्यामुळे आमची जबाबदारी पण आता वाढलेली आहे की तुम्ही आता आमचं कौतुक केलं पुन्हा शिव्या द्यायला नको. म्हणून आम्हाला निश्चितच आम्ही आमचं भामटीवर माझे कर्मचारी चोवीस तास कार्यरत असतात. लाईनचं ब्रेकडाऊन झालं तर ते काढण्यासाठी आम्हाला त्यावेळेस जावं लागतं, म्हणजे आम्हाला पण ते हे नसतं, आम्ही तात्पर्य तेवढं होणार नाही याची काळजी घेतो. भविष्यात सुद्धा आपला उरूस आहे, गणपती आहे, नवरात्र आहे, दिवाळी आहे, एवढ्या पिरियडमध्ये मी कोणीतरी माणसं ठेवत राहतो. डहाणूला आणि गंजाडला सुद्धा आपली एक टीम कॉन्ट्रॅक्टरची कार्यरत असते, ती ट्वेंटी फोर आवर्स आहे. म्हणजे जर प्रॉब्लेम यदा कदाचित आला, मागच्या वेळेला माहिती असेल उरूस चालू झाला आणि आपली टीपी फुटली होती डहाणूची, इतका मोठा प्रॉब्लेम होता, तिथे कोणी चढायला तयार नव्हतं, पूर्ण ऑइल तापलं होतं. मी जहीर भाई दोन तीन वेळेस बोललो त्या दिवशी रात्री, पण आपण तीन तासात मी पण इथून गेलो आणि त्या प्रॉब्लेमला कमीत कमी पाच सहा तास लागते, ते आपण दोन अडीच तासात सॉल्व्ह करून वीज पुरवठा चालू केला होता. गणपतीच्या काळामध्ये I T I जवळ मोठं झाड पडलं होतं रात्री दहा वाजता, ते पण आपण रात्रीच तोडून लगेच चालू केलं होतं. म्हणजे ज्या ज्या गोष्टी शक्य आहेत त्या तुम्ही एकदम निवांत राहा. सप्लाय गेल्यानंतर मी माझी टीम एकदम कार्यरत असतो, कारण सार्वजनिक क्षेत्रात मी काम करतो, लोकांचा उत्सव काय असतो याची पण असते वास्तवाने लाईट असली की सगळ्याच गोष्टी सुरळीत होतात. म्हणून आम्ही शंभर टक्के तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा का ज्याही वेळेला काही प्रॉब्लेम आला तर अतिशय त्यावेळेला कुठेही असलो तरी आम्ही लगेच तातडीनं दाखल होऊन त्याचं निरसन तातडीने करण्याचं काम करू. आपण जे सहकार्य आतापर्यंत केलं नक्कीच आम्हालाही अभिमान वाटतो का इतका म्हणजे नाही म्हटलं तरी दिवसातून दोन तीन वेळेस लाईन तरी पोहोचून दोनशे किलोमीटरचं फिडर आहे, पण त्या गोष्टी समजून आपण घेतात आणि पुन्हा आम्हाला सहकार्यच करतात. त्यामुळे आम्ही खरंच आपले खूप आभारी आहोत. भविष्यात अशीच सेवा देण्याचा आम्ही प्रयत्न करू, यापेक्षा चांगलं काय करता येईल ते करू. धन्यवाद.